नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे भुवनेश्वरी एकाशी फोनवरती बोलू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते, काही बी एक हो पण आमासनी ही शाळा बंद करायची, असं म्हणून भुवनेश्वरी पण शाळेमध्ये निघून जाते. आता भुवनेश्वरी सगळ्यांना सांगते, तुम्हाला जिथे काय काम धंदे भेटत असेल तिथे लागून जा, दुसरीकडे तुम्ही नोकरी शोधायला लागून जा, आम्ही ही अगदावची शाळा बंद करणार आहे. आता तुमचे इथले दिवस भरले, आता निघा तुम्ही इथून. सगळेजण तिला फार रिक्वेस्ट करत म्हणू लागत असता, प्लीज मॅडम तुम्ही शाळा बंद करू नका. पण ही भुवनेश्वरी कोणाचं काही पण एक ऐकत नाही. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे पहिल्यांदाच अधिपती भुवनेश्वरीच्या विरोधात जाणार राहतो. आता लगेच अधिपती एका वकिलाला भेटतो आणि म्हणतो, आईसाहेब आमच्या ना शाळा बंद करायबद्दल बोलताय, पण आम्हाला काही पण एक झालं तरी शाळा बंद झालेली नकोय, तर तुम्ही काही करू शकता का याच्याबाबत, तुम्ही काहीतरी करा प्लीज, ही शाळा बंद होऊ देऊ नका. आता वकील पण म्हणता, आमच्याकडनं जितका प्रयत्न होईल ना तितका आम्ही प्रयत्न करू शाळा वाचवण्याकरता. आता त्या गोष्टीचा अधिपतीला पण टेन्शन आलं राहतं. आता अधिपती मनातल्या मनात म्हणू लागत असतो की आईसाहेब आम्हाला माफ करा, आम्ही पहिल्यांदा तुमच्या विरोधात जाऊन हा निर्णय घेतोय. जर काही शाळा बंद झाली तर इथल्या सगळ्या लोकांचं काय होईल, त्या शिक्षकांचं काय होईल, त्या पोरांचं काय होईल. जर काही शाळा बंद झाली तर आमचा पण संसार एकदम उद्ध्वस्त होईल आणि तुमचा पण होईल. जर काही शाळा बंद झाली तर मास्तरीनबाई कधीच घरी येणार नाही, पण हे तुम्हाला अजिबातच कळत नाही, आता आम्ही तुम्हाला कसं समजून देऊ बरं. आता मात्र इकडे अक्षरा पण घरच्यांची सगळ्यांची बोलू लागत असते. आता अक्षरा म्हणते, तुम्ही काही पण एक टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर मी त्या घरी परत जाणार आहे. आता अक्षराला पण फुलपगारे सरांचा कॉल येतो. फुलपगारे सर म्हणते अक्षराला, अक्षरा त्या भुवनेश्वरी मॅडम शाळेमध्ये आल्या होत्या, ते शाळा बंद करायचं म्हणते, मला खूप टेन्शन आलं, काय करू, मला काही पण एक सुचत नाही. आता अक्षरा म्हणते, अहो तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका सर, ही शाळा अजिबातच बंद होणार नाही. त्या भुवनेश्वरी मॅडम काय करतील बरं. आता अधिपती बघा, हे अधिपतींना कळलं ना, अधिपती डायरेक्ट भुवनेश्वरी मॅडमच्या विरोधात जाऊन ते आपली मदत करतील. आता फुलपगारे सरांना पण टेन्शन येतं. फुलपगारे सर लगेचच म्हणता की अगं अक्षरा अधिपती पण काही एक करणार नाही, जर का त्यांना करायचं असतं तर कधींच त्यांनी काही एक केलं असतं, किती दिवसापासून भुवनेश्वरी मॅडम शाळा बंद करायचं म्हणताय. त्याच्यात अक्षरा पण ते भुवनेश्वरी मॅडमचा प्लॅन सक्सेस झाला का, ऐनवेळी काही ना काही होऊन त्यांचा प्लॅन फ्लॉपच झाला ना, ह्यावेळेस पण त्यांचा प्लॅन फ्लॉप होईल, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, ही शाळा काही एक बंद होणार नाही, असं म्हणून अक्षरा पण फुलपगारे सरांना धीर देते. आता मालिकेमध्ये पुढे नेमकं काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये पुढे काय होईल? कारण आता अधिपती पण अक्षराची साथ देणार आहे आणि भुवनेश्वरीचे चांगलेच धाबे दणाणताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आता भुवनेश्वरीला कळलं होती अधिपती तिच्या विरोधात जाऊन शाळा वाचवण्यासाठी प्रयत्न करतोय, तर भुवनेश्वरी नवीन कोणता डाव साधेल का नाही, मालिकेत नेमकं पुढे काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरेल. अशाच मालिकेचे डेली अपडेट जर का सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना, आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.